4 वर्षापासून ते मुलांक नाही आले, मग मुलींक का गेले? आमच्या मोठ्या मुली बहिणी आहे, त्यांचे कपडे बदलते, ते त्यांच्या हॉस्टेलमध्ये काय गेले? त्यांना परवानगी कोण दिली?
आपले चेअरमन साहेब यांची नजर इतकी विचित्र आहे ना का काय सांगू. इथं कोणालाही विचारलं ना तुम्ही का ते कसे आहे, ते सगळे वाईटच सांगते.
महिला दिन साजरा होतोय, पण महिला सुरक्षिततेचं काय? नाशिक जिल्ह्यातील महिला सुरक्षितता राम भरोसे. आश्रमशाळेतील मुलींसोबत संस्था चालकाचे अश्लील चाळे. नशा करून संस्था चालकच विद्यार्थिनींसोबत करतोय गैरवर्तन. निफाड तालुक्यातील मुखेडच्या पाराशरी विद्या प्रसारक संस्थेच्या आश्रमशाळेतील प्रकार. आरोपी संस्था चालक आणि रेक्टरवर कारवाईची मागणी. आरोपी सुभाष चौधरी आणि महिला रेक्टरवर कारवाई होणार. एकीकडे महिला दिन साजरा होत असताना दुसरीकडे मात्र महिला सुरक्षिततेचा प्रश्न आजही कायम असल्याचं अधोरेखित झालंय. निफाड तालुक्यातील मुखेड गावातील पाराशरी विद्या प्रसारक संस्थेच्या सुरुची अनुदानिक प्राथमिक आश्रमशाळेमध्ये संस्थाचालक या उच्च पदावर असलेला सुभाष चौधरी हा नशा करून रात्री बेरात्री विद्यार्थिनींच्या खोलीत जाऊन अश्लील वर्तन करत असल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. धक्कादायक बाब म्हणजे मुलींच्या सुरक्षिततेसाठी नेमण्यात आलेल्या अधीक्षिका या ठिकाणी उपस्थित असताना हा प्रकार घडला असल्याचं विद्यार्थिनी सांगतायत.
आपले चेअरमन साहेब यांची नजर इतकी विचित्र आहे ना का काय सांगू. इथं कोणालाही विचारलं ना तुम्ही का ते कसे आहे, ते सगळे वाईटच सांगतील. अध्यक्षिका मॅडम आणि चेअरमॅन यांचं रिलेशन होतं. रोज मॅडम, अध्यक्षिका मॅडम त्यांच्याकडे जायचे, संध्याकाळच्या वेळेस जायच्या, परत आमच्याकडे लक्ष द्यायच्या नाही. वरती आम्ही आजारी असलो तरी मॅडम चक्कर मारत नाही, काहीच नाही, फक्त हजेरी घेतात, बस एवढंच काम करतात, दुसरं काय नाही. सतत फोनवरतीच बोलत राहतात आणि आमच्यावर लक्ष देत नाही. चेअरमॅन साहेबांची नजर इतकी विचित्र आहे. त्या दिवशी शिक्षकांनाही माहीत नसतं, अध्यक्षिकालाही माहीत नसतं का मुलींकडे फोन आहे असं. आणि इथं फोन अलाउड नाही आहे म्हणून इथं कोणी फोन वापरत नाही. मग त्या दिवशी त्यांना ते सुभाषभाऊ चौधरींनाच कसं काय माहीत झालं का मुलींकडे मोबाईल? ते अचानक आले, रात्रीच्या वेळेस आले, मुलींचे हॉस्टेल चेक केले, सगळे रूम चेक केले, ते चेक करून झाले, परत ते वरती आले. मग मुलींना सांगितलं का तू आमच्याबरोबर जेवायला ये, असं तसं बोलले आणि परत मुलींना टच पण केलं होतं त्यांनी.
तुमची मागणी काय बेटा आता?
आता आमची मागणी एवढीच आहे का आम्हाला चेअरमॅन साहेब नको आहे, अधीक्षिका दीपाली पाटील मॅडम पण नको आहे.
माझी तक्रार अशी आहे का इथले चेअरमॅन आहेत ना, ते न विचारता वसतिगृहात आमच्या एंट्री नाही, ते एंट्रीच कस काय घेतली?
बरोबर.
ते पण रात्रीचे 8-9 वाजता.
मुलीच्या बाबतीत त्यांचं वागणं कसं आहे?
वागणं एकदम विचित्र त्यांचं. आता तुम्ही कसे आमचे संग येऊन डायरेक्ट असे विचित्र नजरेने बघितलं का, तसं त्यांचं ना वेगळंच एकदम ऑब्झर्वेशन त्यांचं करणं आणि एकदम डोळ्या डोळा घालून बघणं, त्यांचं वेगळंच विचित्रच नजर त्यांची वाली होती.
पण असं काही काही दिवसात प्रसंग घडला आहे की मुलीशी चुकीच्या पद्धतीने वागलेत ते?
नाही, आजपर्यंत फक्त असं अंगाला हात लावणं, गालाला हात लावून तुला छान दिसते ग म्हणून चांगला अभ्यास करायचा असे बोलले, फक्त अंगाला हात लावून.
तुमचं काय मत आहे?
त्यांचं आमचं असं म्हणणं आहे त्यांच्याबद्दल का आम्हाला त्या बदलून पण लागता आणि त्यांचं वागणं ते तर आता ते जसे ते आहेत तर मग दुसरे का बरं हे नाही करणार, मग दुसरे का बरं नाही गैरसमजावं जाणार मग.
संस्थाचालक सुभाष चौधरी मुलींच्या वसतिगृह आवारात मद्यप्राशन करून मुलींच्या हॉस्टेलमध्ये रात्री अपरात्री जाऊन अश्लील वर्तन करतो असा आरोप करत मुलांच्या अनेक तक्रारी असूनही त्यांच्याकडे गेल्या 4 वर्षांपासून फिरकूनही बघण्यात आलं नसल्याचं विद्यार्थी मुलांकडून सांगण्यात आलंय.
माझी तक्रार अशी आहे, चेअरमन साहेब मुलांच्या हॉस्टेलमध्ये मुलांच्या एवढ्या अडचण असताना तिकडं कधी आले नाही, बारीक बारीक मुलींकडे कधी गेले नाही. आमच्या मोठ्या मोठ्या बहिणी आहेत, 12वीला आहेत, त्यांच्याकडे गेले सर. त्यांना विचारलं काय त्यांच्या गालाला हात लावायचे काय. दोन मुली त्यांना काय सांगत होते, मी जेवण करेल ना तेव्हा माझ्यासोबत बोलायला या. आता हे त्यांचं बोलणं झालं का? आपण चेअरमन आहे, आपण असं वागलं नाही पाहिजे मुलांसोबत, असं माझं म्हणणं आहे.
माझे नाव बोरसे संदीप, इयत्ता 12वी आर्ट्स. माझी अध्यक्षिका यांच्याबद्दल तक्रार आहे. अध्यक्षिका सर इथं कोणत्या शाळेमध्ये ह्या कोणत्याही प्रकारचे व्यसन नाही चालत. अध्यक्षिका सर हे पिंपळगावला जाऊन त्यांचे दारू बिरू आणून इथं रूमला येऊन त्यांच्या रूमला येऊन पेतात हे. मग हे त्यांनी करणं नव्हतं पाहिजे.
काय नाव सरांचं?
पाटील सर, पाटील सर हे त्यांचं नाव आहे. कारण त्यांनी असे काही करायला नव्हतं पाहिजे. पोरांना जेवणावर ते मारतात, तोंडात घास राहतो पोरांच्या तेव्हा ते मारतात. अशी काही करायला नव्हतं पाहिजे. लहान पोराच्या तोंडाचे समजा घास आहे, आपण मारतोय, ते समजा घास अटकला बिटकला काही झालं, लहान पोराला काही कमी जास्त झालं, त्यांनी असं नव्हतं करायला पाहिजे.
चेअरमॅन सर आमच्या हॉस्टेलमध्ये न येता मुलींक का जाता? मुलांची तक्रार न ऐकता मुलींक का जाता? कधी 4 वर्षापासून ते मुलांक नाही आले, मग मुलींक का गेले? आमच्या मोठ्या मुली बहिणी आहे, त्यांचे कपडे बदलते, ते त्यांच्या हॉस्टेलमध्ये का गेले? त्यांना परवानगी कोण दिली?
आणि अजून कोणाबद्दल ज्या मॅडम आहेत
त्यांच्याबद्दल ते पाटील मॅडम संग त्यांची रिलेशनशिप चालू आहे.
ते मुलांनी सापडवलं पण होतं त्यांना.
दरम्यान याबाबत पीडित विद्यार्थिनींनी मुख्याध्यापकांना माहिती दिल्यानंतर मुख्याध्यापकांनी सुभाष चौधरी याच्या विरोधात आदिवासी विकास विभाग अधिकारी, स्थानिक पोलीस आणि प्रकल्प अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली. यातील उल्लेखनीय बाब म्हणजे गैरवर्तन करणाऱ्या संस्थाचालकाच्या कृषी सहाय्यक अधिकारी पत्नीनं देखील यावेळी उपस्थिती लावली होती.
नंदकुमार रघुनाथ पगार, प्राथमिक मुख्याध्यापक. संस्थेचं नाव पाराशरी विद्याप्रसारक संस्था मुखेड, अनुदानित प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा मुखेड, तालुका निफाड. या शाळेत, ही शाळा गुलाजी नानांची होती. त्याच्यानंतर सुभाष भाऊ चौधरी यांनी त्यांच्याकडून हँडओव्हर करून घेतलेली आहे. सुभाष भाऊ चौधरी हे मूळ धुळा चिमठाण्याचे असून त्यांच्याकडे ऑगस्ट 19पासून ही संस्था यांनी दिलेली आहे. परंतु काही कालांतराने सुभाष चौधरी भाऊ यांनी ज्या महिला अधीक्षिका आहेत तिथं त्यांच्यासोबत अनैतिक संबंध ठेवून त्या अधीक्षकाचीही संमती, त्यांचीही संमती, दोघांच्या संमतीने त्यांचे अनैतिक संबंध चालू होते.
हं.
बाहेर ठीक होतं या गोष्टी करणं त्यांना, परंतु आपल्या शाळेच्या कॅम्पसमध्ये त्यांनी ते कार्यालय बनवलेलं आहे. आता इथं त्या कार्यालयालाच माझं ऑब्जेक्शन होतं, कारण मुलांना व्यवस्थित राहण्याची व्यवस्था नाही आणि तुम्ही एवढं हायफाय कार्यालय बनवतायत एसी वगैरे लावून, मुलांची अवस्था वाईट आहे.
विद्यार्थिनीच्या बाबतीमध्ये चेअरमनांनी काही चुकीचं केलं?
विद्यार्थिनी आणि मग त्या अनैतिक त्या स्त्री अधीक्षिकेशी दीपाली पाटील हिच्याशी सुभाषभाऊ चौधरीचे अनैतिक संबंध असल्याकारणाने त्यांचं सूत जुळलं आणि त्या माध्यमातून ते रात्री बेरात्री इथं मुक्कामाला यायचे सुभाष चौधरी, दीपाली पाटील, ते दारू पिणं वगैरे जेवणं करणं त्या कार्यालयात, संस्थेच्या कार्यालयात. शाळेची इमारत आहे, त्या इमारतीतच कार्यालय आहे आणि तिथं असे प्रकार चालायचे. त्या माध्यमातून त्या दीपाली पाटीलने काय केलं, ज्या मुली आहेत आपल्या 11वी 12वीच्या विद्यार्थी वसतिगृह हॉस्टेलला, मग या सुभाष चौधरींनी झाले रात्री 9 वाजता जेवण केलं वगैरे ठीक होतं तिथपर्यंत. रात्री मुलींच्या वसतिगृहात जायची गरज नव्हती, कारण आम्ही सुद्धा जात नाही साहेब, दिवसा सुद्धा जात नाही. जर काही अडचण असली तर महिला शिक्षक आहेत आमच्याकडे, त्यांच्यामार्फत आम्ही ती त्यांची जी तक्रार असेल, काही अडचणी असेल त्या सोडवतो, आम्ही जात नसतो. परंतु सुभाष चौधरी त्या दीपाली पाटीलच्या माध्यमातून तिथं गेले. तेव्हा रात्रपाळीला आमच्या पदवीधर शिक्षिका होत्या बारी मॅडम म्हणून, स्मिता बारकू बारी या पण होत्या.
रात्रीचा 9चा टाईम, काही शंका घेतली मुलींवर त्यांनी. मला वाटतं ते बाहेर गेलेले होते त्या दिवशी संध्याकाळी कार्यालयाला, तिथून आले, येताना क्वार्टर वगैरे आणलेली असेल त्यांनी, ते बसले, ते मुलांच्या निदर्शन आलं. ती सत्य घटना आहे, तो काही विषय नाही.
बरं, एकूण ह्या सगळ्या प्रकरणात मुख्याध्यापक म्हणून आपण वरिष्ठांना कळवलंय?
हो, कळवलेलं आहे.
प्रकल्प अधिकाऱ्यांकडून?
हो, मी पहिल्यांदा आपले प्रकल्प अधिकारी यांच्याकडे हे तक्रारीची फाईल दिलेली आहे. ही फाईल देताना ज्या सुभाष चौधरी आहेत त्यांच्या मिसेस वर्षा चौधरी, त्या कृषी सहाय्यक क्लास 2च्या पोस्टला आहेत टेटमध्ये, त्या पण माझ्यासोबत होत्या ते फाईल देण्यासाठी, तक्रार देण्यासाठी. सर म्हणे मुलींसोबत हा अन्याय झालेला आहे, त्याच्यामुळे मी सुद्धा तुमच्यासोबत आहे म्हणून आम्ही दोघं गेलो. साहेब प्रांत कार्यालयात भेटले आम्हाला 6 वाजता. वर्षा चौधरी आणि मी स्वतः मुख्याध्यापक या नात्याने तिथं गेलो, ते फाईल दिलं. त्या वर्षा चौधरींनी, सुभाष चौधरींच्या पत्नीने त्यांची आयडेंटिटी दाखवली, I card दाखवलं त्यांनी. मी पण एक सर्व्हिसला आहे, जबाबदार व्यक्ती आहे हे त्यांनी दाखवलं. साहेबांनी पण ID बघितली, परंतु त्यांनी काहीतरी नशा होती केलेली, त्याच्यात त्यांनी आम्हाला एक त्यांच्या कार्यालयात एक पॉकेट सापडलं सेक्सुलचं, सेक्सच्या गोळ्या घेतलेल्या, ते पण सापडलं. दारू वगैरे पिलेले ते पण आम्हाला मिळालं. असा प्रकार होता. आणि त्या माध्यमातून ते हॉस्टेलला गेले. 11वी 12वीच्या मुलींच्या वरच्या मजल्यावर रूममध्ये गेले डायरेक्ट. मुलींना उभं केलं, काही मुलींना बसून ठेवलं, तुम्ही डोळे बंद करा, काही मुलींना सांगितलं त्यांनी. काही मुलींच्या हॉस्टेलमध्ये गेल्यानंतर बराच वेळ होते, ते 2-3 घंटे होते असं मुलींचं म्हणणं. आणि आमच्या कानावर आलं, निदर्शनास आलं आमच्या सगळं. परंतु काय झालं माहिती आहे का, जे प्रकार घडत होते ना त्या रात्री हॉस्टेलला,
हं.
त्या दिवशी स्त्री अधीक्षकेने आम्हाला मुख्याध्यापकांना फोन केला नाही. ज्या पदवीधर शिक्षिका होत्या बारी मॅडम, त्यांनी आम्हाला कळवलं नाही. मग सुभाष चौधरी बऱ्याच वेळ होते, अंगाला हात लाव, छातीला हात लाव, मुलींच्या गालाला हात लाव, म्हणजे आणखी काहीतरी प्रयत्न केलेले त्या मुलींवर त्यांनी, सुभाष चौधरी यांनी. हे करत असताना त्या सुभाष चौधरींनी ह्या दोन्ही ज्या महिला होत्या, श्री अधीक्षिका आणि पदवीधर शिक्षिका बारी मॅडम आणि पाटील मॅडम, यांना बाहेर काढून दिलं. तुम्ही बाहेर जा, कुठेतरी थांबा, मला एकट्याला जिथं थांबू द्या.
हं.
आणि मुलींशी नको ते प्रकार त्यांनी केले. हे सगळ्यात वाईट आहे. आदिवासी मुली आहेत आमच्या. आम्ही आजपर्यंत या शाळेला गालबोट लागू दिलेला नव्हता, परंतु ह्या व्यक्तीमुळे आमच्या शाळेची म्हणजे जी काय म्हणतात त्याला, प्रतिमा आहे ना, खराब झालेली आहे.
प्रतिमा.
ज्या दुलाजी नानांचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात आहे त्याला या माणसाने काळीमा फासलेला आहे.
विद्यार्थिनींनी आपल्या पालकांकडे याबाबत तक्रार केली. पालक, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी या ठिकाणी धाव घेत या प्रकाराचा निषेध केला आणि नराधम चौधरी याला बडतर्फ करण्याबरोबरच कारवाई करण्याची मागणी केली आहे.
माझी मुलगी या शाळेमध्ये 12वीमध्ये शिकत आहे आणि तिची तक्रार अशी होती का येथील चेअरमन चौधरी म्हणून हे सतत हॉस्टेलमध्ये येणं आणि मुलींना छेडछाड करणं असे खूप प्रकार झाले होते. कधी अंगाला हात लावणे असे, मी हे करील असं करील, तर त्याबद्दल ती सतत तक्रार करते आणि विनवण्या करते की मला इथं राहायचं नाही, घरी जायचं आहे. चौधरी म्हणून आहे चेअरमन इथले, त्यांच्याबद्दल तक्रार आहे आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाल्या पाहिजे आणि या शाळेची चांगली चांगली चौकशी झाल्या पाहिजे अशी माझी विनंती आहे.
जी एक मुली जिने विष घेतलं त्या मुलीवरती सुद्धा त्याच पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने हात लावण्यात आले, त्यामुळे तिने कंटाळून विष घेतलं आणि त्याची कंप्लेंट पण दाखल केली होती, पण पुन्हा वरतून जो काही दबाव टाकून दाबण्यात आलं आणि ती मुलगी परत पुन्हा शांत होऊन गेली. असे जे काही प्रक्रिया घडतात त्या थांबल्या पाहिजेत आणि हा जो काही संचालक चालक आहे याच्यावरती जो काही गुन्हा आहे, छेडछाडीचा गुन्हा असेल, लैंगिक त्या गोष्टीचा तो गुन्हा असेल तो झाला पाहिजे आणि ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार त्याच्यावरती गुन्हा पण दाखल झाला पाहिजे. ही सर्व समाज बांधवांची आमची मागणी आहे आणि संस्था जी आहे त्या संस्थेचा पण शहानिशा करून जर अशा गोष्टी घडत असेल.
जोपर्यंत आमच्या कानावर ही गोष्ट येत नव्हती ना, मग आम्हाला कालपर्यंत काहीच आलं नाही. मग जेव्हा काल ही बातमी आम्हाला कळाली ना, तर आमचा एक मेंबर इथं आलेला होता, मग त्याच्याकडे त्यानं व्हिडिओ काढला, त्या पोरीच्या 11वी 12वी पोरींच्या चर्चा केली. मग तेव्हा मी सकाळी 9 वाजेपासून इथं आले ना, मग त्या पोरीने मला सविस्तर माहिती दिली का जी दीपाली मॅडम आहे, ते सुभाष चौधरी आहे ना, ते आमच्या वर्गात त्या वसतिगृहामध्ये ते आमची छेडाछेड काढी, त्या पोरींना म्हणत्या का तुलाही भारी आहे, ते अशा बॉडीवरून हात फिरवू त्या. मग हे असं का व्हायला नको? जरा आज त्या मुलींवर असा अन्याय होतो, मग पुढच्या वर्षी दुसरी मुलगी 11वी 12वीला जाणार, मग तिच्यावर पण तो असाच अत्याचार होणार ना. हां, तर मग यांची अशी मागणी आहे का आम्हाला हे सुभाष चौधरी, पाटील मॅडम आणि मयुरेश पाटील हे तीन आहे ना आमच्या शाळेला नकोच येते इथं.
बरं, आता तुम्ही जी काही माहिती पत्रकारांना देताय या संदर्भात तुमच्यावर कोणी दबाव केला आहे की तुम्ही माहिती द्या असं?
आम्ही पोलीस स्टेशनला काल ह्या पोरी मला काय सांगत होत्या का आम्ही काल पोलीस स्टेशनला जात होतो, पण त्या पोरींना म्हटलं तुम्ही गेल्या नाही. तर सकाळी पण म्हणा आम्ही पोलीस स्टेशनला जातो पायी पायी, म्हटलं तुम्ही जाऊ नका, आम्ही आमच्या संघटनेच्या गाड्या बोलून तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जातो. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, तिथं ते PSI आमच्यावर ओरडायला लागले. ते म्हणा ज्याची मुलगी तेच बोला, आमचे जर मुले जर नाही पण आमचे गाव आमचं, शाळा आमची, मग आम्हाला हक्क का नको इथं बोलण्याचा?
नाही, परंतु तुम्ही आता जी काही प्रतिक्रिया ज्या तुमचे म्हणणं मांडतात पत्रकारांजवळ तुमच्यावर कुठे असं दबाव नाही केला आहे ना की मुलाखत द्या वगैरे असं काही?
नाही नाही, कोणीच दबाव नाही केला आमच्यावर.
आमची सर्वप्रथम तर आमची मागणी अशी आहे की ज्या आदिवासी महिला मुली ज्या 10वी 12वीच्या मुली त्या पिंपळगाव पोलीस स्टेशन येथे आल्या तर त्यांनी आमच्याकडे सांगितले की रात्री पिऊ जे संस्था चालक आहे चौधरी हे रात्री दारू पिऊन आमच्या रूममध्ये येतात, आम्हाला उभं करतात, आमच्या अंगावरून हात फिरवतात, लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करतात आणि त्या गोष्टी करत असताना आम्हालाही कुठंतरी त्या कमीपणा वाटतो, म्हणून त्यांनी त्या तक्रारीचा पाडा वाचण्यासाठी पिंपळगाव पोलीस स्टेशन गाठलं. परंतु आमची आदिवासी समाजाच्या वतीनं विनंती अशी आहे प्रशासनाला की या भाऊचा जो चौधरी जो आहे संस्था चालक याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, ॲट्रॉसिटी अंतर्गत काय गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जी संस्था आहे या संस्थेचं ऑडिट केलं पाहिजे, या संस्थेची चौकशी करून या संस्थेची मान्यतासुद्धा रद्द केली पाहिजे, ही प्रामुख्याने आमची मागणी आहे. उद्या भविष्यामध्ये आमच्या आदिवासी समाजाच्या मुलींवर जो अन्याय अत्याचार झाला हा आम्ही या गोष्टीमुळं आम्ही काही सहन करणार नाही आणि याचा उद्रेक जर या गोष्टीचा जर शहानिशा झाली नाही, या गोष्टीवर कठोर कारवाई झाली नाही तर याचा उद्रेक पूर्ण जिल्हाभर नाही ते महाराष्ट्रभर याचा उद्रेक होईल, याची आदिवासी समाजाच्या वतीने मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो.
पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात संस्था चालकाविरोधात ॲट्रॉसिटी, भारतीय दंडविधायक कलम 354 तसेच पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती.
आपल्याला तक्रार मिळालेलं होतं.
बूम खाली.
काल माझ्याकडे तक्रार मिळालेलं होतं. तक्रारच्या अनुषंगाने माझा APO, मी आणि दोन लेडीज स्टाफसोबत आज संस्थामध्ये आलेले आहेत आणि आपल्या प्रथमदर्शिया प्रायमाफेसिया आपण तपासणी केलं, सर्व रेकॉर्ड्स पाहिलेले आहेत, मुलांचा जबाब घेतलेला आहेत, शिक्षकांचा जबाब घेतलेला आहेत, अधीक्षक अधीक्षकांचा जबाब घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर रिपोर्ट प्रिपेअर करतील आणि रिपोर्टप्रमाणे त्याच्यामध्ये जो कल्प्रिट्स आहेत त्यांच्याविरुद्ध कारवाई होईल.
पण प्रथमदर्शनी सर, ज्या मुलींनी तक्रार केल्या की चेअरमन जे आहे ते अश्लील हवा किंवा अश्लील वागतात, असं काही समोर आलं आहे का आपल्या?
नाही, मुलीने तक्रार केलेलं होतं, त्याच्यानंतर मुलीने तक्रार मागे घेतलेलं होतं, लेकिन मुलीने लेखी पोलिसांच्या समोर वगैरे तक्रार दिलेला नाही. ते मुली मागे 12वीला होतं, आता मुली सध्या शाळामध्ये नाही आहे, त्याच्यामुळे मुलीसोबत मला विचारायला पण टाईम म्हणजे ऑपॉर्च्युनिटी मिळालेला नाही.
बरं.
तरीसुद्धा मी पोलिसांना पण सांगितलेलं आहे झिरो टॉलरन्स पॉलिसी दाखवायचे आणि काही अत्याचार आपल्या शाळामध्ये झाले असेल ते पोलीस नोंद घ्यावे आणि पोक्सोप्रमाणे ॲक्शन घ्यावे असा निर्देश मी दिलेला आहे.
पालकांशी आपण बोललात, पालकांनी काही तक्रार दाखल केली आपल्यापर्यंत किंवा सामाजिक संघटना आहे तिथं?
पालकांनी जेवणाच्या बद्दल तक्रार केलेल्या आहेत आणि संस्थे चालकाच्या संदर्भात पण तक्रार केलेल्या आहेत. ते आपल्या एन्क्वायरी टीम आता एन्क्वायरी चालू आहे, त्याच्यानंतर एन्क्वायरी चालकाच्या विरुद्ध कारवाई सुचवू शकतात अगर त्यांनी कंप्लेंट म्हणजे तक्रार केली असेल.
एकीकडे संपूर्ण राज्यामध्ये महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. शासन प्रशासन महिला सुरक्षिततेसाठी विविध उपाययोजना करतंय. मात्र दुसरीकडे निफाडमधून समोर आलेला हा प्रकार अतिशय संतापजनक असून यामुळे महिला आजही सुरक्षित नसल्याचं अधोरेखित झालंय. मुलींचं वसतिगृह पण या ठिकाणी सुरक्षितता वाऱ्यावर आहे. मुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं या ठिकाणी CCTV कॅमेरे दिसून आले नाहीत. मुलींसाठी असलेल्या स्वच्छतागृहात अस्वच्छतेचं साम्राज्य बघायला मिळालं. तर त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी असणाऱ्या अधीक्षिका हा प्रकार घडत असताना या गैरप्रकाराविरोधात आवाज न उचलता डोळेझाक करत होत्या. यामुळे संस्था चालकासह अधीक्षिकेवरही कठोर कारवाई व्हावी अशी मागणी जोर धरतीये. दरम्यान या नराधम संस्था चालकावर काय कारवाई केली जाणार, या विद्यार्थिनींना न्याय मिळणार का, की प्रशासन शासन फक्त स्त्री सबलीकरण आणि महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यातच धन्यता मांडणार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धनश्री कलाल, Maza Maharashtra न्यूज, निफाड.